परभणी येथे संविधानाच्या विटंबना झाल्याने तसेच त्याविरुद्ध आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सुर्यवंशी या आंबेडकरी विचारांच्या तरुणाचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाल्याने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आज भिंगार बंदची हाक दिली होती. त्याला संमिश्र असा प्रतिसाद मिळाला. परभणी येथे संविधान प्रतिकृतीची एका माथेफिरूने विटंबना केली होती. या घटनेच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सुर्यवंशी या आंदोलकांचा रविवारी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याने परभणीसह राज्याच्या विविध भागात तीव्र पडसाद उमटले होते. त्या निषेधार्थ भिंगार बंदची हाक देण्यात आली होती. सकाळी काही कार्यकर्त्यांनी भिंगारमध्ये फिरून बंदचे आवाहन केले होते.